उभे विटेवरी करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. सरस्वती माते द्यावी मज स्फूर्ती, येतो काकुलती तुझ लागी, लाडके लढीबाळ मागतसे तुझ, वंदीन हे रज चरणीचे. त्वरे येऊनिया मस्तकी ठेवी हात, जाईल ही भ्रांत तेव्हा माझी, आपुल्या बाळाशी धरी आता हाती, न करी फजिती जनामध्ये. विश्वात्मा जो हरी त्याची वर्णीन कीर्ती, आवडीचा ओती रसयाती, ऐकून स्तव झालीसे प्रसन्न, नाम्या तुझा अभिमान मज लागी. विठ्ठला. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. मी कला कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अति भाविका, ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. विठ्ठला विठ्ठला. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवुनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हीच ध्यान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडलेला अभंग वैराग्य शिरोमणी वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असलेले पंचम वेद अभंगरूपी गाथा निर्माण करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरू संत सम्राट देवमान्य संत मान्य विश्ववंद्य जगद्गुरु ज्ञानेशप्रिय देहू निवासी श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्या उपास्य देवतेचं यथार्थ वर्णन करतात. विठ्ठला विठ्ठला. अभंगावरती काहीसं चिंतन करण्यापूर्वी अल्पसहा पर्याय देणं अत्यंत गरजेचं आहे. पवित्र आणि पावन अशा भूमीमध्ये प्रति एकादशीला चालू असलेला हा कीर्तन सोहळा याही एकादशीला आजच्या हरिदिनीच्या दिवशी हा सोहळा या ठिकाणी आणि त्याकरता आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत.
आजच्या कीर्तनाची संधी माझ्या परमभाग्याने मला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. माझं सद्भाग्य समजतो. आज स्वयंभू पांडुरंगाच्या समोर एकादशीच्या दिवशी हा सेवा करण्याचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त होतोय. पहिल्यांदा हे माझं परमभाग्य आहे. परमार्थाचे अनेक मार्ग आहेत, पैकी योग्य वेळेला योग्य पर्वावर जी सेवा केली जाते त्याचं फल काहीतरी अधिक असतं बरं का. इतर वेळ केलेली सेवा आणि एकादशीच्या दिवशी केलेली सेवा याच्यामध्ये फरकच आहे. आणि ही सेवा मला वाटते माझी आता दुसऱ्यांदा या मंडपामध्ये होते. पहिल्यांदा कोळपकर महाराजांनी मला निमंत्रण दिलं होतं आणि त्यानंतर आमचा हे आपल्याच इथे राहणारे आमचे हनुमंत बाबूराव चव्हाण सर गेल्या अनेक वर्षापासून आमच्या तीर्थयात्रेमध्ये सहभागी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या आजच्या कीर्तन सेवेचा मला लाभ मिळालेला आहे. त्यानिमित्ताने आपल्या सर्वांचा दर्शनाचा योग या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. सर्व माता पिता बंधुवर्ग सज्जन श्रोतृ मंडळी, रोजचीच मला वाटतं ही सगळी टाळकरी मंडळी आहेत आणि दोन्हीही मृदंग वादक अतिशय सुंदर या ठिकाणी समर्पण भावनेने मृदंग सेवा करतात. आमचे शिवदत्त महाराज आहेत, विजय महाराज आहेत. जास्त वेळ थांबलो असतो तर सगळ्यांची नावं म्हणून झाले असते. विजय महाराज आहेत, आमचे मावळे सर आहेत आणि अजून बरीचशी काही सुंदर गोड चालवंडी बरं का वारकरी संप्रदायाच्या दृष्टीनं सुंदर अशी सेवा यांनी गायनाची केली आहे. या सर्व बहुश्रुत श्रोते मंडळी आणि संप्रदायातली बुजुर्ग मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांच्या चरणाला मी स्पर्श करून मी माझ्या अभंगाच्या प्रस्तावनेकडे वळत आहे. विठ्ठला विठ्ठला. कीर्तनासाठी निवडलेला अभंग मला वाटते बहुतांशी इथं बसलेल्या प्रत्येकाच्या पाठातला असला पाहिजे. नव्हे नव्हे ज्यांच्या ज्यांच्या अभंग हा पाठ आहे तेच या ठिकाणी कीर्तनाला आलेले असाही जर आपण अर्थ केला तरी याच्यात काही वाद नाही. कधी कधी काय होतं माहितीये का, कीर्तनकाराने घेतलेला अभंग हा फक्त कीर्तनकाराच्या पाठ असतो. कोणाच्या पाठ असतो? फक्त कीर्तनकाराच्या. टाळकऱ्यांना तो लिहून घ्यावा लागतो. टाळकऱ्यांना तो लिहून घ्यावा लागतो. कधी कधी असं असतं, कीर्तनकाराने घेतलेला अभंग कीर्तनकाराच्याही पाठ असतो आणि टाळकऱ्यांच्याही पाठ असतो, पण पखवाज वादकाच्या पाठ नसतो. हा, पखवाज वादकाच्या तो अभंग पाठ.
कधी कधी काय असतं, कीर्तनासाठी घेतलेला अभंग कीर्तनकाराच्याही पाठ आहे, टाळकऱ्यांच्याही पाठ असतो, पखवाज वादकाच्या पाठ आहे, पण समोर बसलेल्या श्रोत्यांच्या पाठ नसतो. पण आजचा अभंग मला वाटतं या गोष्टीला अपवाद आहे. आजचा अभंग कीर्तनकाराच्याही पाठ आहे, टाळकऱ्यांच्या सुद्धा पाठ आहे, पखवाज वादकांच्या पाठ आहे, आणि मला वाटतं समोर बसलेल्या श्रोत्यांचा सुद्धा पाठ आहे ना. आल्यावरच मी पाहिलं की या ठिकाणी हरिपाठाची संध्या चालू होती. एवढा परमार्थ करणार आहेत म्हणजे निश्चित हा अभंग पाठ असला पाहिजे. विठ्ठला विठ्ठला. हा अभंग पाठ असण्याचं दुसरं पहिलं कारण असं आहे की हा अभंग कीर्तनाच्याही सुरुवातीला म्हटला जातो, बरोबर आहे, काकड्याच्या सुरुवातीलाही म्हटला जातो. दुसरी गोष्ट, हा अभंग हरिपाठामध्ये म्हटला जातो. वारकऱ्याची जी संध्या सांगितलेली हरिपाठ, त्या हरिपाठाचा जो पहिला अभंग आहे सुरुवातीचा, तो सुंदर ते वास्तविक हा अभंग हरिपाठातला नाहीये, हा माऊलींचा अभंग नाही, हा अभंग तुकाराम महाराजाचा आहे. पण या अभंगाने हरिपाठाची सुरुवात करण्याची प्रथा आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. त्यामुळे बहुतांशी बसलेल्या सगळ्यांचा हा अभंग पाठातला आहे. पण पुढचा प्रश्न असा आहे, अभंग जरी सर्वांच्या परिचयाचा असला, अभंग जरी सर्वांच्या पाठातला असला, अभंग जरी सर्वांच्या अतिपरिचयाचा असला, तरी या अभंगावरचं जे चिंतन आहे ते मात्र सगळ्यांच्या पाठातलं किंवा परिचयातलं असेल हे सांगता येत नाही. मग म्हटले महाराज, म्हणून तर तुम्हाला उभं केलंय. विठ्ठला विठ्ठला. कीर्तनाला बसलेल्या श्रोत्यांना माझी एक नम्र विनंती आहे, आपली कीर्तन सेवा बरोबर 8:45ला संपणार आहे. किती? 8:45ला. याच्या पुढे अजिबात जायचं नाही, कारण मला जास्त वेळ मिळणार आहे. काही तर आता पट्टीचे गायक पण नाहीत की माझा वेळ घेणार आहेत ते. हा, बरोबर आहे ना. ही मंडळी तर उत्तमच आहे, पण काही काही जी एक्स्ट्रा माझा वेळ घेणारी आहे ती काही आता इथं नाही आहेत, बरोबर आहे. वादक मंडळी काही वेगळा वेळ घेऊन चक्रधार वाजवणार नाहीयेत. हा, त्यामुळं मला भरपूर वेळ आहे आणि मला माझा वेळ, माझा कीर्तनाचा निरूपणाचा वेळ भरपूर मिळाल्यामुळं मी बरोबर 8:45 वाजता कीर्तनाला सोडणार आहे, कीर्तन समाप्त करणार आहे. परंतु तोपर्यंत तुमची जबाबदारी आहे. काय जबाबदारी आहे? ज्या ज्या वेळी कीर्तनामध्ये विठ्ठल विठ्ठल भजन होईल त्या त्यावेळी मुखाने टाळी वाजवायची आणि हाताने विठ्ठल विठ्ठल म्हणायचे. नाही का? हा, माझं थोडं मागं पुढं झालं बरं का. हा, माझ्याकडून मिस्टेक नाही. मी विचार करतो हे सगळे कधी कधी काय होतं ऐकण्यामध्ये नुसतं ऐकतच राहतो, पण काय सांगितलं त्याचा मेळ नसतो, आहे का नाही?
काय म्हणतात ना, काय गातो हे कळेना, राग आळवितो नाना. तसं कधी कधी आपण समोर बसतो, अतिपरिचय असला ना, काय म्हणतात ते टावर खाली रेंज नसते बरं का. कधी कधी असा होतो प्रसंग. पण ध्यानात ठेवा, आपण सगळे सजग श्रोतृवर्ग आहात, आपण चाणाक्ष आहात आणि म्हणून अगदी तुमचा योग्य वेळ मी घेणार आहे, अति वेळ तुमचा घेऊन टाइमपास करणार नाही. असो, अभंग निवडलेला आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा आणि या अभंगावरती आपल्याला चिंतन करायचं. अभंगाची प्रस्तावना अशी आहे, कुठलाही मनुष्य त्याचा कुठला तरी एक देव असतो की त्या देवावरची तो काय करतो, भक्ती करत असतो. आजकाल काय झालेलं आहे माहिती आहे का, जो ज्या देवाची भक्ती करतो त्याच्या भक्तीवरून त्या माणसाचा अधिकार, त्याची योग्यता ओळखल्या जाते. कुणाची कोण भक्ती करतो त्याच्यावरून त्याची योग्यता ठरवली जाते. कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अथवा हिंदू धर्मामध्ये एक देव नाहीये. किती देव आहे? 33 कोटी देव चामुंडा, अष्टकोटी भैरव रे. 33 कोटी देव आहे. हा देव नाही आवडला तर दुसरा. तुकाराम महाराजांनी फार सुंदर वर्णन केलंय. शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते ते आपुल्या पोटा जे रडते मागती सीते अवदान. शेंद्री हेंद्री पुष्कळ देवत आहेत महाराज आणि त्या देवतेचे भक्त सुद्धा त्या देवतेला मिळतात बरं का. म्हणून ध्यानात ठेवा, जो भक्त ज्या देवतेची पूजा करतो तो भक्त त्या देवाला प्राप्त होतो. यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रताः भूतानि यांती भूतेजा यांती माद्या जनोपि माम. जो देव, जो भक्त ज्या देवाची पूजा करतो तो भक्त त्या देवाच्या स्वरूपाला प्राप्त होतो. विठ्ठल विठ्ठल. विषय असा आहे महाराज, देव अनंत असल्यामुळं आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये जेवढे संप्रदाय निर्माण झालेले आहेत तेवढे संप्रदाय मला वाटतं भारतात दुसरीकडे कुठं नसतील बरं का. हो, आजकाल कुणीही उठतंय आणि एक नवीन संप्रदाय निर्माण करतंय बरं का. हो, कोणी उठतंय एक नवीन स्वतःला देव समजतंय, कुणीतरी त्या देवाची पूजा करतंय, हा, आणि कोणीतरी त्या देवाची सेवा केल्यानंतर त्याला काहीतरीच प्राप्त होतंय. म्हणजे जे म्हणतात ना सुभाषितकार, यस्य तस्य तरोर्मूलम येन केनापि मिश्रितम यस्मै तस्मै प्रदातव्यम यद्वा तद्वा भविष्यति. म्हटले का कुणाला तरी रोग झाला, हा रोग कशाचा झाला त्याला निदान लागलं नाही. हो, कशाचा तरी रोग आहे म्हणून त्यानं कुठल्या तरी झाडाची मुळं आणली, कशात तरी ते मिश्रण केलं आणि ते खाल्लं, खाल्ल्यानंतर त्याचा काहीतरी वेगळा परिणाम झाला. हे कसं आहे महाराज, आज कोणीतरी उठायचं, कोणाच्या तरी मागे लागायचं, कोणाला तरी देव समजायचं, त्याची पूजा करायची आणि काही कुठल्या तरी अवस्थेला प्राप्त व्हायचं, असे अनंत संप्रदाय झालेले. मात्र आमचा हा वारकरी संप्रदाय उठसूट कोणी निर्माण केलेला नाही. या वारकरी संप्रदायाला अनादिकालापासून दिव्य परंपरा लाभलेली आहे. विठ्ठला विठ्ठला. हा वारकरी संप्रदाय उगाच कोणीतरी निर्माण केलेला नाही बरं का. जरा कीर्तन चिंतनीय आहे. आज कीर्तनाची जरा म्हणजे वेगळी परिभाषा बनलेली आहे. कीर्तनाकडे बघण्याचा दृष्टिकोनच माणसाचा असा झालाय की काहीतरी मनोरंजनात्मक ऐकून आपला टाइमपास करून घेण्याची अशी समाजातली एक धारणा झालेली आहे. त्यामुळं कीर्तनकार सुद्धा असे उदयाला आलेले आहेत की त्यांना अभंगाशी आणि त्या अभंगातल्या चिंतनाशी काही घेणं देणं राहिलेलं नाही. हो, परंतु हे एका पवित्र आणि पावन भूमीवरचं कीर्तन आहे, एकादशीचे कीर्तन आहे, ऐकणारे श्रोते सुद्धा चिंतनीय आहेत, म्हणून आपल्याला थोडं अभंगामध्ये जाण्याचा प्रयत्न, चिंतन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. विठ्ठला विठ्ठला. वारकरी संप्रदाय महाराज उगाच कोणी कोणी उठसूट निर्माण केलेला नाहीये. वारकरी संप्रदाय याची निर्मिती, वारकरी संप्रदाय हा आमचा वेद बोधित संप्रदाय, वारकरी संप्रदाय हा आमचा वैदिक संप्रदाय, वारकरी संप्रदाय वेद प्रणीत आहे, वेद संमत आहे, वेदानं मान्य केलेला हा संप्रदाय, वेदानं मान्य केलेला जो देव आहे तोच देव या वारकरी संप्रदायामध्ये आहे. वेदाने जे मान्य केलेले ग्रंथ आहेत तेच ग्रंथ या वारकरी संप्रदायामध्ये आहेत आणि वेदाने मान्य केलेले संत तेच संत या वारकरी संप्रदायामध्ये आहेत. म्हणून वारकरी संप्रदायासारखा संप्रदाय या जगाच्या पाठीवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. विठ्ठल विठ्ठल. वेदाने ज्याला देव म्हटलेलं आहे, वेदाने ज्याला भगवान म्हटलेलं आहे, तो भगवान आमचा प्रभू रामचंद्र आहे. वेदाने ज्याला देव म्हटलेलं आहे, वेदाने त्याला मान्यता दिलेली भगवान म्हणून, तोच भगवान आमचा श्रीकृष्णचंद्र आहे, तोच भगवान आमचा पंढरीश पांडुरंग परमात्मा आहे. म्हणजे वेदामध्ये जे सांगितलेले ते वेद बोधित हा वारकरी संप्रदाय निर्माण झालेला आहे बरं का, ध्यानात ठेवा. आणि म्हणून वारकरी संप्रदायाची बरोबरी इतर कुठलाही संप्रदाय करू शकत नाही. विठ्ठला विठ्ठला. आता याच्यात वेदानेच का मान्य केलेला पाहिजे याचं जर चिंतन करायचं म्हणलं तर ते अजून खोलामध्ये जाईल आणि आपला जो मूळ मुद्दा आहे, जो मूळ विषय अभंग आहे, तो बाजूला राहील. कारण आपली परंपराच कुठून आहे? वेदापासून. आपली परंपरा आहे. वेदाच्या अगोदर काय होतं? अपौरुषेय वेद आहे भगवंताने निर्माण केलेला, आणि त्या वेदापासून ही परंपरा सगळं ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि वेदाला जे मान्य आहे तेच आपल्याला मान्य पाहिजे. देवाला वेद मान्य आहे आणि जे वेदामध्ये सांगितलंय तेच आमच्या संप्रदायामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून वेद बोधित हा संप्रदाय सर्वश्रेष्ठ संप्रदाय. वेदाने कोणाला भगवंत मानलेलं आहे तर वेदाने ज्याचं लक्षण केलंय ती सगळी लक्षणं आमच्या पांडुरंग परमात्म्यामध्ये आहेत आणि म्हणून तोच आमचा उपास्य देवता आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी आपली उपास्य देवता कोणाला मानलंय? पांडुरंगाला मानलंय. आणि त्याच पांडुरंग परमात्म्याचं जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात बरं का. वर्णन करत असताना वेदामध्ये सुद्धा देवाचं वर्णन केलंय. देवाव ब्रह्मणो रूपम मूर्तम चैवामूर्तंच. भगवंताची दोन रूप आहेत, एक मूर्त आणि दुसरा आहे अमूर्त. मूर्त या शब्दाचा अर्थ आहे जे मूर्तीच्या स्वरूपात आहे, जे आकार स्वरूप आहे, जे साकार आहे त्याला मूर्त म्हणतात आणि जे निराकार आहे त्याला अमूर्त असं म्हणतात. जे दृष्टीगोचर आहे, जे डोळ्यानं दिसतं त्याला मूर्त म्हणायचं. जे दृष्टी अगोचर आहे, जे डोळ्यानं दिसत नाही त्याला अमूर्त म्हणायचं. याच्याही पलीकडे जायचं म्हणजे एक सगुण साकार रूप आहे आणि दुसरं निर्गुण निराकार रूप. एक रूप डोळ्यानं दिसतंय आणि एक रूप डोळ्यानं दिसत नाही. दोन्ही रूप त्याचीच आहेत, दोन्ही एकच आहे. कधी कधी वस्तू एक असते पण असायला दोन दिसते. वाटायला कशा असतात त्या दोन, पण असायला विठाला विठाला म्हणतात. दो ओठी एक गोठी. ओठ किती आहेत? दोन. शब्द बाहेर पडतो ते एक, बरोबर आहे. दो दिठी हा म्हणजे डोळे किती आहेत? दोन. पण दिसायला किती दिसतं? एक दिसत. दिसायला दोन दिसतात पण असायला मात्र एक आहे. तसं भगवान परमात्म्याची रूप असायला दिसायला दोन आहे, एक सगुण रूप आहे आणि एक निर्गुण रूप आहे. पण भगवान परमात्म्याचं दोन्ही मिळून सुद्धा एकच भगवंताचं रूप आहे. आणि म्हणून आपल्या संप्रदायामध्ये सुद्धा अनेक संतांनी सगुण आणि निर्गुण देवाचं वर्णन केलेलं आहे बरं का. तुझ सगुण मनोखी निर्गुण रे, तुझ सगुण मनोखी निर्गुण रे, तुझ सगुण मनोखी निर्गुण रे तुझ सगुण म्हणो की, निर्गुण रे तुझ. सगुण निर्गुण एकू गोविंद रे, सगुण निर्गुण एकू गोविंद रे, तुझ सगुण म्हणो की, निर्गुण रे तुझ सगुण म्हणो की, निर्गुण रे तुझ. हो, देवाला सगुण म्हणा अथवा देवाला निर्गुण म्हणा, परंतु देव मात्र एकच आहे. एक देव दिसतो आणि एक दिसत नाहीये. म्हणून तर बघा, जो मूर्त स्वरूपात आहे, शास्त्रामध्ये अजून सुद्धा त्याचं लक्षण केलंय बरं का. जो अवताराला येतो, एका उद्देशापूर्ती करता येतो आणि उद्देश पूर्ण झाला की जो निघून जातो त्याला देवाचं तटस्थ लक्षण म्हटलं जातं. आणि जो देवाचं सतत रूप आहे, सच्चित आनंद स्वरूप जो सगळीकडं समान आहे, ते देवाचं स्वरूप लक्षण सांगितलं. लक्षाच्या ठिकाणी कधी असतं आणि कधी नसतं त्याला तटस्थ लक्षण म्हणायचं. आणि जे लक्षाच्या ठिकाणी कायमस्वरूपी असतं त्याला स्वरूप लक्षण म्हणायचं. एखाद्या उद्देशापूर्ती करता ज्याचा अवतार होतो, उदाहरणार्थ रावणाला मारण्याकरता प्रभू रामचंद्रांचा अवतार झाला, उद्देश पूर्ण झाला आणि उद्देश पूर्ण झाल्यानंतर त्यांनी आपले अवतार संपवले. म्हणजे भगवान परमात्म्याने अवतार रावणाकरता घेतला, उद्देश पूर्ण झाल्यानंतर भगवान परमात्मा अवतार सोडून निघून गेले. तर तो भगवंताचा जो अवतार झाला, पण तो राम अवतार देव नाही का आहे, पण ते भगवंताचं तटस्थ लक्षण आहे. आणि सगळीकडे देव आजही आहे, चराचरामध्ये जो भरून उरलेला विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, सगळ्यांच्या हृदयामध्ये तैसा हृदयामध्ये मी राम वाचता सर्व सुखाचा आराम. हा जो देव आहे, या देवाचं लक्षण हे कोणतं आहे? स्वरूप लक्षण. जे कधी असतं आणि कधी नसतं त्याला काय म्हणायचं? तटस्थ लक्षण. आणि जे कायमस्वरूपी असतं त्याला काय म्हणायचं? स्वरूप लक्षण. विठ्ठल विठ्ठल.
तो एक माणूस आमच्या शिवदत्त महाराजांना भेटायला आला. इथं आल्यानंतर तो नवीनच होता आणि मग शिवदत्त महाराजांचं घर कुठे हे त्याला माहिती नव्हतं. मग मंदिरासमोर बसलेल्या एका माणसाला विचारलं, का हो ते आपल्या गावचे मृदंग वादक, ते मंडळाचे अध्यक्ष शिवदत्त महाराज यांचं घर कुठे? घर कुठे म्हणल्यानंतर त्या माणसाने सांगितलं, हे बघा ते समोर तीन बंगले दिसतात ना, हा त्या तीन बंगल्या ते एका लाईन मध्ये ते बंगले आहेत ना सगळे, ते घर, ज्या घरावर कावळा बसलेला आहे ते घर शिवदत्त महाराजांचं. कोणाचं? कोणतं घर? हा, ज्या घरावर बरोबर सांगितलं मला, चुकीचं नाही सांगितलं. ज्या घरावर कावळा बसलेला आहे ते घर कोणाचं आहे? शिवदत्त महाराजांचं घर आहे. आणि मग हा माणूस चालत निघाला, लांब होतं घर, तिथपर्यंत जाऊस तर कावळा उडाला आणि दुसऱ्याच्या घरावर जाऊन बसला. आता काय करायचं? दुसऱ्याच्या घरावर जाऊन बसला. आणि मग त्यांनी असं लक्षण केलं होतं की ज्या घरावर कावळा बसला ते घर कोणाचं आहे? हा, आता कावळा बसला दुसऱ्याच्या घरावर. आता तिथं जाऊन विचारलं, का हो? म्हणले हे इथे शिवदत्त महाराज राहतात का? नाही नाही म्हणे, शिवदत्त महाराज तुमचा रॉंग नंबर लागला म्हणले, हे शिवदत्त महाराजांचं घर नाही. अबे कावळा बसला. कावळा तर म्हणले आता तो सतत उडत राहणार. तसं एका लक्षपूर्ती करता केलेलं लक्षण आहे कावळा. माझ्या गोष्ट लक्षात येते ना? राम अवतार झाला पण उद्देश काय होता? रावणाला मारायचा किंवा त्या अवतारामध्ये जे काही उद्देश ठरलेला तो उद्देश पूर्ण झाला. मग आता तिथं कावळा आहे का? हा देव त्याच्यातही सर्व व्यापक स्वरूपाने, स्वरूप लक्षण नाही, त्याही मूर्तीमध्ये देव आहे. परंतु आता राम प्रभू स्वतःच्या स्थूल शरीराने म्हणा मूर्त स्वरूपाने आता तिथे नाही. म्हणजे राम प्रभूचा अवतार हे देवाचं तटस्थ लक्षण आहे. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही ऐकणारे थोडे चांगलं म्हणजे ध्यान देऊन ऐकायला लागले बरं का. जर राम प्रभू, आता मी तुम्हाला थोडं शंका विचारणार आहे, हे जो मुद्दा मांडला ना त्या मुद्द्यावर मी आता अजून थोडासा विचार करणार आहे. त्याच्यासाठी दृष्टांत दिलेला आहे. म्हटले पाऊस पडला की मातीचा वास येतो, येतो ना वास?
बरोबर आहे. पाऊस पडल्यानंतर मातीचा वास. म्हणून शास्त्रकारांनी लक्षण असं केलं की गंधवती पृथ्वी, पृथ्वी कशी आहे? गंधवती. तिचा वास येतो म्हणून ती गंधवती पाऊस पडल्यानंतर. पण पाऊस गेल्यानंतर तिचा परत वास येत नाही, एकदा तो होऊन गेला. मग गंधवती पृथ्वी हे पृथ्वीचं जे लक्षण केलेलं आहे हे पृथ्वीचं तटस्थ लक्षण आहे. कसं आहे? तटस्थ लक्षण आहे. मग असं म्हणायचंय मामाला, जर पाऊस पडल्यानंतर पृथ्वीचा सुगंध येतो म्हणून तिला गंधवती म्हणतात, पण पुन्हा पाऊस पडला तर पुन्हा तिचा काय येतो? वास येतो. बरोबर आहे का नाही? मग जर तिच्या ठिकाणी वारंवार वास येतो तर मग तिचं गंधवती हे स्वरूप लक्षण आहे का तटस्थ लक्षण आहे? पाऊस पडल्यामुळे तिचा वास येतो, बरोबर आहे, म्हणून गंधवती म्हटलेलं आहे. परंतु हे तटस्थ जरी लक्षण असलं तर पृथ्वीचा अंगभूत गुणच आहे गंधवती. काय? हो, तो फक्त आपल्याला पाऊस पडल्यानंतर जाणवतो. काय होतो? एरवी जाणवत नाही, पाऊस पडल्यानंतर जाणवतो. म्हणून आपल्याला त्या उद्देशापूर्ती करता तो दिसतो, म्हणून ते पृथ्वीचं तटस्थ लक्षण आहे. वास्तविक पाहता गंधवती हे पृथ्वीचं स्वरूपच लक्षण आहे. राम प्रभू आजही अयोध्येच्या मूर्तीमध्ये आपल्याला तटस्थ लक्षणाने त्यावेळेस होते, पण स्वरूप लक्षणाने आज सुद्धा आहेत. काय आहेत? आजही आहे. फक्त एवढंच आहे की उद्देश मात्र बदलत राहतो. काय होतं? त्यावेळी रावणाचा वध करण्याकरता आले होते, आता दुसरं कोणाचा वध करण्याकरता? आता कृष्णाचा वध करण्या, सॉरी, कंसाचा वध करण्याकरता आले, म्हणून त्यांचं नाव काय पडलं? कृष्ण भगवान परमात्मा. वेगवेगळ्या उद्देशपूर्ती करता भगवान परमात्मा अवतार घेत राहतात, म्हणून भगवान परमात्म्याचं हे जे काही लक्षण आहे हे तटस्थ लक्षण आहे. मात्र स्वरूप लक्षणाने देव कायमस्वरूपी त्या मूर्तीमध्ये आहे. विठ्ठल विठ्ठल.